नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. कलासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे कारण व संपूर्ण माहिती. होम मिनिस्टर या लोकप्रिय शोमधून दार उघड बये दार उघड असं म्हणत अवघ्या महाराष्ट्राच्या घराघरात पोचलेले अभिनेते निवेदक म्हणजेच आदेश बांदेकर. ते आता निर्मात्याची भूमिका साकारतात. आज या क्षेत्रात इतके यशस्वी असले तरी आदेश बांदेकर एकेकाळी मात्र खूप नैराश्यातून जात होते. त्यामुळे त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. याबाबत त्यांनी स्वतः माहिती सांगितली आहे. दहावीत असताना कमी टक्के मिळाल्याने आदेश बांदेकर यांनी खूप नैराश्यात आले होते. त्या नैराश्यातून त्यांच्या मनात आत्महत्येसारखा गंभीर विचार आला होता, कारण त्यांना दहावीमध्ये फक्त सदोतीस टक्के पडले होते. तेव्हा त्यांना खूप नैराश्य आले होते. त्यांनी घरी जायची भीती वाटत होती. तेव्हा आता आपण घरी जायचं नाही, कुठेतरी जाऊया, नाहीतर आत्महत्या करूया, असे खूप विचित्र विचार त्यांच्या डोक्यात येत होते. तेव्हा त्यांच्या वडिलांनी एक वेगळीच शिकवण त्यांना दिली. कमी मार्क्स मिळाल्यामुळे घरी जायची इच्छा नसताना वडिलांनी पेढे दिले आणि सर्व घरातल्यांना बाहेरच्यांना वाटायला सांगितले. तेव्हा ते आनंदी झाले, कारण कमी गुण असूनही आपण परिस्थितीच्या धैर्याने सामोरे जायचं हे यामागचं कारण होतं. तर मित्रांनो, आदेश भाऊजींना हा चुकीचा विचार केला असता तर ते आज आपल्यात राहिलेच नसते. यावर हे सिद्ध होतंय की आपण कमी मार्क्स मिळाल्यामुळे खचून न जाता पुढे संघर्ष करायचा असतो आणि विश्वाला जिंकून दाखवायचा असतो. असंच या शिकवणीतून आदेश भाऊजींनी ओळख करून दिली आहे. तर मित्रांनो, आदेश बांदेकर तुम्हाला आवडतात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.